नमस्कार मंडळी, मस्त असा पाऊस सुरू आहे, त्यामध्ये आज आहे संडे. सोबतच जर अशी गरमागरम भजी आणि चहा जर मिळाला तर आजचा संडे अप्रतिम होईल, मस्त असा बेत होईल. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त असे कुरकुरीत मुगडाळीचे भजी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता संडे स्पेशल रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी ऑलरेडी सकाळी मुगाची डाळ भिजत घातली होती, म्हणजेच दुपारी. तर इथे एक वाटी मुगाची डाळ 4 ते 5 तास भिजवून घ्यायची आहे. पाणी पूर्णपणे निथळायचं आहे, अजिबात पाणी न घेता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हिला वाटायची आहे. त्याचसोबत वाटताना आपण 2 ते 3 हिरवी मिरची, 1 इंच आलं घालून वाटून घ्यायची आहे. पण वाटताना ती जाडसर वाटायची आहे, अजिबात बारीक वाटायची नाही, मस्तच रव्यापेक्षा सुद्धा जाडसर वाटायची आहे. वाटून झाल्यानंतर ती एका भांड्यात काढून घ्यायची आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कढीपत्ता कापून घालायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये अजून कापून हिरवी मिरची, कांदा वगैरे घालू शकता, पण मला काही आवडत नाही म्हणून मी इथे कांदा वगैरे काही घातलेला नाही आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही यामध्ये कांदासुद्धा बारीक चिरून घालू शकता. छान असा हाताने 3 ते 4 मिनटं फेटून घ्यायचं आहे. त्याने काय होईल, यामध्ये एर तयार होईल आणि आपल्याला ह्यामध्ये सोडा घालायची गरज पडणार नाही. तर इथे मी पीठ फेटून झाल्यानंतर तेल ऑलरेडी गरम करायसाठी ठेवलं होतं. तर गरम गरम तेलात मस्त असे भजी सोडून घ्यायचे आहेत. कोणतेही आकार द्यायची गरज नाही, त्याचा त्याला आकार आपल्या मनाने येतो. तेलामध्ये सोडताच एखाद मिनिटभरामध्ये ते आपल्या मनाने तेलात तरंगत वर येतात. सतत ढवळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, जेणेकरून आलटीपलटी करत करत कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहे. भजी तळत आले, शेवटच्या एखाद मिनटा अगोदर आपण त्यामध्ये हिरवी मिरची कट करून घालायची आहे. कट करून जर नाही घातली तर मिरची तेलामध्ये फुटते. सो मंडळी, तयार आहे आपले मस्त असे कुरकुरीत मूग डाळीचे भजी, सोबतच मस्त अशी झणझणीत हिरवी मिरची आहे की नाही, छान अशी मस्त रेसिपी. तर आजचा संडे स्पेशल बनवा आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तर मंडळी, तयार आहे आपले मस्त असं कुरकुरीत मूग डाळीचे भजी, सोबतच हिरवी चटणी. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.